नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर आज ना आहे मेकअप राहिला अजून, तर मला जायचंय. तुम्हाला टायटलवरनं तर कळलंच, आज आम्ही जाणार आहेत अक्कलकोटला. मी, पाटील मॅडम आणि शिवाय पण माझ्यासोबत असणार आहे. त्याचीच तयारी. आम्हाला ना सकाळी नऊ वाजता इथून निघायचंय. म्हणजे कसं आम्ही तिथे ना बाराला आरती असते ना, त्यावेळेस कदाचित पोहोचू. आणि तिथे आता सध्या पारायण पण सुरू आहे, त्यांना खूप गर्दी असेल. आरतीला जायचा प्लॅन आहे, बघू काय होतंय कसं होतंय. जायचं तर ठरवलंय. तर चलो, आले किचनमध्ये, आठ वाजून गेलेत. आता ना मला बनवायचे साबू खिचडी, म्हणजे मला उपवासाला होईल आणि ह्या दोघांना पण नाश्त्याला होईल. त्याच्यामुळे साबू खिचडी बनवून ठेवते घरातलं, बाकीचं आवरून घेतलं, देवपूजा करते आणि माझा आवरते आणि निघूया. आणि चाललं फिरायला.
तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
Thank you.
आज काय दत्त जयंतीच्या दत्ताला काय
आज दत्त जयंती नाही आहे, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, सेकंड गुरुवार. दत्त जयंती मंगळवारी आहे सव्वीसला, कळलं का?
हा का? तुम्हाला शुभेच्छा प्रवासाला.
Thank you.
आणि मला साईडला जायचंय, थंडी खूप आहे.
ओके, तुम्ही जावा, आम्ही इकडे जातो. आणि शिवायची तब्येत जराशी अशी तशीच आहे, पण ना ते पाटील मॅडमला मी प्रॉमिस केलं होतं मागच्या गुरुवारीच आपण जाऊ म्हणून, पण मागच्या गुरुवारी पप्पा ते होते, त्याच्यामुळे जाणं झालं नाही. मी म्हटलं आज पण असं म्हणलं ना <laughs> मग काहीच खरं नाही. त्यांची फार इच्छा आहे की गुरुवार हे आहेत ना तोपर्यंत एकदा तरी स्वामींच्या आरतीला जावं. तर चला मग म्हटलं जाऊ द्या, आज विलंब नको करायला, कारण नेक्स्ट गुरुवारी पण आम्ही इथं नसणार आहेत. मग काय परत योग येईल नाही येईल, त्याच्यामुळे शिवायला तर नेणार आहे, पण पूर्ण पॅक करून नेणार आहे. त्याला स्कूलमध्ये पण नाही पाठवलं आणि संजय इथं नसल्यामुळे त्याला इथं ठेवून पण जाऊ शकत नाही. तर चलो.
आणि पाणी कोण संपवलंय पाणी?
हां शिवाय <laughs> शिवाय आहे ना, ते धुवून काढावं लागेल. शिवायला इतकी तहान लागायला लागली, पुढे पाणी ठेवते तेव्हापासून <laughs> सारखं जातोय, मम्मा तहान लागली. त्याला म्हणलं का मग पी ना, तिथं पाणी आहे. असं काय पळतो की बस <laughs> पाणी प्यायला लागलाय त्याच्यामुळे.
तुझं पाणी आवडायला त्याला.
ठीक आहे ना, कशामुळे तरी पाणी जाते शरीरात, जाऊ दे. नाहीतर हिवाळ्याच्या आधीच तो पाणी पण कमीच पित होता. चलो आता मी खिचडी बनवते, पटपट पूजा करते, माझा आवरते, मग निघूया. मी निघताना आता तुम्हाला भेटते. साहेब काय बोलणार आहे? होय
अख्खी बॉटल संपवतोय का तुझं?
नाही हो, अख्खी नाही. हो ग बाय. बर बर, मी रात्री म्हणलं मला पाणी दे ना प्यायला, मला म्हणतो कुठलं, म्हणलं दे ना तिथलं. आता म्हणतोय तू अर्धी संपवली. हां काय घर काय सांगा सांगा, मी कालच एक्सप्लेन केलंय ते आऊच त्याच्याबद्दल.
काही नाही, मी नाही म्हणतोय काही नाही. काय
होय
नाही
संजयला असे बोटं मोडायला फार आवडतं.
हां, आणि मग मी पण बिनलाज, मलाही छान वाटतं मोडून. बरं सांगा ना, घर काय गच्च भरू नकोस. हां
असं आमची मम्मी म्हणते.
हो, आमच्या घरी पण नाही आवडत जास्त राडा पसारा. पप्पांना तर असं जेवढं घर मोकळं असेल ना तेवढं त्यांना खूप भारी वाटतं, सासऱ्यांना. तर चला, पण मला थोड्याशा जेवढ्या वस्तू लागत आहे थोडंसं छान दिसायला पाहिजे असं माझा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो. मलाही राडा पसारा आवडत नाही, पण जेवढं थोडंसं छान पण दिसलं पाहिजे ना.
हे बघा, इथं मम्मा देवपूजा करते.
पूजा तर झाली, पण ना आता जी मार्गशीर्षच्या गुरुवारची पूजा ती काय मांडणं होणार नाही, कारण ना खूप उशीर व्हायला लागलाय. ती आता मी आल्यावर मांडेल कदाचित आम्ही दोन तीन पर्यंत परत येऊ आणि मग ती पूजा संध्याकाळी सायंकाळच्या वेळेला मांडेल. तर चलो, बस, thank you. आता आम्ही निघतोय आणि आजचा दिवस पूर्ण आपण स्पेंड करूया. बघूया अक्कलकोटमध्ये आज किती गर्दी आहे काय, कारण ना तिथे पारायण पण सुरू आहे ना, आणि मार्गशीर्ष महिना, त्यात पुन्हा गुरुवार, काय होते कसं होते दर्शन काय माहिती नाही, पण माझ्यासोबत मी तुमचं पण दर्शन करवते. तर चला जायला निघूया. म्हणलं तसं मिसमॅच करायचं जरा जास्तीच <laughs> क्रेज चढलंय, तर हे पण मिसमॅचच केलंय, पण ना मॅ म्हणजे छान वाटतं दोन्हीचं कॉम्बिनेशन. तर चला अशा प्रकारे तयार झाली आहे मस्त. आज मेकअप पण केला आहे खूप दिवसानंतर. कधी कधी इच्छा होती ना यार थोडंसं छान तयार व्हावं वगैरे, कारण रोज तर घरात असतो, काही करणं होत नाही. मग असं कुठं बाहेर जाताना वाटतं थोडंसं छान प्रेझेंटेबल दिसावं. तर चलो, थंडी प्रचंड आहे इकडे आणि त्याच्यामुळेच कानात बोळे वगैरे घालून ठेवलेत. तर चला आता तुम्हाला मी भेटते रस्त्यातच.
Morning dear.
व्हिडिओमध्ये बोलायला सांगितलं मला, जावा. आणि तोरण मस्त वाटतंय ना दारात. चला पूजा वगैरे झाली आहे, पण ती मार्गशीर्ष महिन्यातली पूजा राहिली ती आता आल्यावर, कारण उशीर होईल. माझ्या आवरून बसले मी, पाटील मॅडमचीच वाट बघते, तर त्या आले की निघूया. तर अक्कलकोटला ना जावं तेवढं कमीच आहे. किती वेळा गेलं तरी माझं तर मनच भरत नाही. म्हणजे प्रत्येक वेळी असं नवीन एक्सपिरियन्स काहीतरी असतं, सगळं नवीनच असतं आणि खूप प्रसन्न वाटतं तिथं गेल्यानंतर आणि घरी आल्यानंतरही खूप भारी वाटतं. थोडंसं असं मनाला शांती भेटते, पॉझिटिव्ह वाईब्स भेटतात आणि अजून काम करायची एक एनर्जी भेटते, खूप मजा येते. तर आम्ही आता ना अक्कलकोटमध्ये पोहोचलो आहे, लवकरच थोड्या वेळात मंदिराजवळ जाऊ. आणि हा व्हिडिओ ना तुम्ही म्हणाल ख खूप जुना आहे, तर हो, हा डिसेंबरमधला व्हिडिओ आहे. तुमच्यासोबत ही एक सिरीज आहे खूप मोठी, एक सात आठ दिवसाचे व्लॉग आहेत, सगळे शेअर करायचे बाकी होते, ते सगळे आता शेअर करून घ्यावं म्हटलं.
कारण सध्या शिवायची एक्झाम सुरू आहे आणि त्याच्यामुळे ना मला सगळं फोकस त्याच्या स्टडीवर आहे आणि प्लस थोडेसे अजून काम आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला वेळच भेटत नाही आणि सध्या व्हिडिओ पण शूट करत नाही, म्हणून म्हटलं ही सिरीज तुमच्यासोबत पहिल्यांदा शेअर करावी. तर कसा वाटतोय व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळे व्हिडिओ वेगळे आहेत, नवीन आहेत, तेच तेच नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण एन्जॉय कराल आणि जुने जरी असले ना तरी पण खूप सुंदर आहेत, तर नक्की एन्जॉय करा.
हा हा घेऊया ना पुढे, काही ते घ्यायचं. हा चालेल.
मी आलो इथे एवढी गर्दी आहे आज गुरुवार आणि आम्ही बरोबर आर आरतीच्या टायमिंगला झालो. अकरा बाराला दहा कमी आहेत, तोपर्यंत मस्त आता मी गेलो की आरती सुरू होईल, पण गर्दी खूप आहे. आई हिरो कसं वाटतं? हात पकड, हात पकड. चला
चला तिकडे जायचं ना आपल्याला. ही लाईन किती लांब आहे. आम्ही डायरेक्ट मंदिरासमोर आलो आणि लाईन इतक्या लांबून. शिवाय तीन तास इतका वेळ नाही लागायचा का लागेल?
बघ आता छान दिसणार, छान दिसणार बघ.
होय बर.
फोटो काढून जाय.
काय चाललंय शुभू?
अरे
काय
गुलाल पडायलाय.
फू कर, असं असं फू कर. हा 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 किती लांब लाईन.
हो आता आरती झाली, आम्ही आरतीच्या वेळी इथेच अडकून बसलो. आता फास्ट फास्ट चालले लाईन. चला, आणि इथे लाईनीत उभं राहायचं पहिलाच योग आहे. आज गुरुवार, त्यांना जास्तच गर्दी.
आता लई स्पीड आहे ना.
चला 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 लवकर लवकर लवकर, आता पळायचं नुसतं आपल्याला. मस्त मज्जा येते अशा लाईनीतून जायला. काय म्हटलं, पळायचं आता नुसतं.
सगळीकडे बंटी पाठीमागे टेबलवरची घ्या लवकर लवकर.
हो, आतमध्ये तेवढं हा नको आता, कुठे नको जाऊ, असं जायचं आपल्याला.
मम्मा बघ किती लाईन, किती लाईन बघ.
कसं वाटतंय तुला फिरायला? हो, लाईन मधनं पळायला मजा येते का नाही?
मी कुठं तिकडे
नको आता, नाही आता जायचं आपल्याला मंदिरात. चल. दम घुटल्याला. कसं झालं दर्शन? मस्त ढकला ढकली मंदिरात आल्यानंतर, पण इतका मस्त देव स्वामींच्या पुढे आम्हाला उभं राहता आलं. मस्त स्वामींपुढे पाच सेकंद का होईना पण आम्ही एवढा छान उभं राहिलो, खूप भारी वाटलं, दर्शन छान झालं. गर्दी खूप आहे पण तिथे आल्यानंतर मस्त दर्शन होतंय. होप्स तुमचं पण घडवलं असेल मी दर्शन. आतमध्ये अलाउड नाही मोबाईल, त्याच्यामुळे बाहेरून स्क्रीन मध्ये जेवढं दिसतंय तेवढं तुम्हाला दाखवलं. चला, मस्त झालं दर्शन तुमच्यामुळे आमचं पण. चला आता. हो हो हो, चला. तो चालणार नाही, उपवास आहे. बस का? पाणी नको आता, पाणी बॉटल नाही आहे यांच्याकडे. आपण गाडीत गेल्यावर पिऊ, आपल्याकडे बॉटल आहे. नको, आपण पिऊया ना, पटकन पिऊन घे. चल. अगं ह्या ना पाणी, मी म्हटलं ना आता पिऊया गाडीत गेल्यावर. कसा आहे रस बघ किती छान आहे. बर्फ घ्यायचा का तुला थोडासा?
पाण्यासारखंच आहे.
हो ना. कलर काय असा आहे?
ऊसच कसा दिसतोय बघा, ऊसच दिसतोय तसा.
हम्म. नाही लागलं.
आले घरी आणि ना आता वाजले सात. मला पूजा मांडायचं. आमचं असं ठरलं होतं की तिथे दर्शन होईल दोनपर्यंत ना आपण लगेच रिटर्न येऊ, पण ना दर्शनाला उशीर झाला. दोनला तिथून निघलो, तीनला सोलापूरमध्ये आलो. सोलापूरमध्ये थोडंसं काम होतं, सो तिथेच वेळ गेला. आत्ता घरी आलोय. तर चला आता पटकन पूजा मांडते, स्वयंपाकाचं बघते काय करायचं काय समजेना. म्हटलं गोडामध्ये शिरा करावा आणि काहीतरी भाजीपोळी करावी ते. आणि खूप सुंदर देवदर्शन झालं, खूप प्रसन्न वाटलं, खूप भारी वाटलं, मस्त मजा आली. कारण ना असं रांगेत उभा राहून दर्शन घ्यायचं माझा पहिलाच ना वेळ होती अक्कलकोटला. कारण मी the ज्यावेळी जाईल ना त्यावेळेस मस्त असं पटकन दर्शन होऊन आम्ही बाहेर पडायचो, पण ह्यावेळेस मस्त उशीर लागला आणि पण छान झालं सगळ्या गोष्टी. आणि जो आजचा म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारी पाटील मॅडमला जायचं होतं ते पण कंप्लीट झालं, भारी वाटलं. शिवायची तब्येत पण आता ठीक आहे, कारण त्याला जाताना पण औषध देऊन गेले होते, ड्रॉप वगैरे त्याच्यासोबत घेऊन गेले होते. मग एकदा त्याला ड्रॉप सोडला, परत तो नको बोलला, तर आता तब्येत पण ठीक आहे. आणि तो आता बघतोय थोडा टी व्ही. म्हटलं थोडंसं आवरून घ्यावा आणि पटकन पूजा करून घ्यावा. चला मी भेटते तुम्हाला थोड्या वेळानं. आल्या आल्या ना सगळं सामान जागेवर ठेवते, नाही तर परत काय होतं ना कंटाळा येऊन जातो आणि तसंच सगळं राहून जातं. ठीक आहे, बांगड्या राहू देते थोडा वेळ. सगळं डबल डबल कपडे नेले होते शिवायसाठी, कारण म्हटलं परत त्याला रस्त्यात प्रॉब्लेम नको. बरं ते ओके, चलो आवरून घेते फटाफट, नंतर भेटते तुम्हाला. एका एनर्जीसोबत कामाला लागले. आल्यानंतर असं थकवा जाणवला नाही, नाही तर दरवेळेस कुठून आल्यानंतर फार कंटाळा येतो. पण सगळं आवरलं घरामधलं आणि त्यानंतर ना आता पूजा मांडायला घेतली. परत एकदा सांगते, हा व्हिडिओ ना डिसेंबर महिन्यातला, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार तुम्ही खूप वेळा व्हिडिओमध्ये ऐकलं असेल तेच, पण तरी परत परत कमेंट येतील म्हणून म्हटलं आधी सांगून घ्यावं. तर <laughs> हा हे व्हिडिओ ना टाकायचे राहिले होते, कारण माझी तब्येत वगैरे खराब झाली होती आणि मग नंतर म्हटलं नकोच हे व्हिडिओ थोडे नंतर टाकूया आपण. नंतर संक्रांतपासून मी डेली रुटीन स्टार्ट केलं होतं तुमच्यासोबत, त्याच्यामुळे ना हे सगळे व्हिडिओ राहिले होते. तर ते आता प परत एकदा टाकून घेते, कारण ना आता मला सध्या मी व्हिडिओ बनवत नाही आहेत, शिवायची एक्झाम चालू आहे, प्लस माझे पण थोडंफार काय काय काम आहेत ते सगळे आवरायचेत आणि त्यानंतर ना मला जायचं आहे बाहेर कुठेतरी थोड्या दिवसासाठी, त्याच्यामुळे म्हटलं हे सगळे त्या गडबडीत आहे, त्याच्यामुळे हे व्हिडिओ ना टाकून घेते, कारण तुम्हाला परत खंड पडायला नको, कारण परत कमेंट येतात तुझी खूप आठवण येते, व्हिडिओ टाक वगैरे, काय झालं काय नाही, तुम्ही थोडंसं मग टेन्शन घेतात. त्याच्यामुळे म्हटलं हे व्हिडिओ टाकून तुम्हाला एक अपडेट तरी द्यावं की सगळं व्यवस्थित आहे, पण मी थोडीशी बिझी आहे त्याच्यामुळे हे व्हिडिओ. तर पूजा वगैरे सगळी छान मांडून झाली. आणि हे ना महालक्ष्मीला मला असं सजवायला खूप आवडतं, खूप सुंदर वाटतं ना अशी घरात पूजा केल्यावर प्रसन्न वाटतं. तर हा साचा मी बार्शीला ना एका शॉपमधून घेतला होता. ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांना ना पूजेचे जे साहित्य भेटतं ना ते ते अशा देवीचे वस्त्र हे परत देवीचा मुखवटा ते सगळं भेटून जाईल जर तुम्हाला घ्यायचं असेल तर. आजकाल कुठल्याही पूजेला असं मुखवटा ते घालतातच. काल परवा मी एका वास्तुशांतीला गेले होते, तिथे पण ना कलशला असं मुखवटा बा लावला होता आणि त्याच्यापासून देवी तयार केली होती. तर छान वाटतं कुठल्याही पूजेला आता वापरतात. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पूजेच्या साहित्याच्या दुकानात भेटेल. तर चला आता मस्त मनानं शांततेनं पूजा झाली आणि शिवायला ना असं आरती करायला फार आवडते. संध्याकाळी शुभम करोती म्हणतो पण तरी त्याला अशी आरती करायचीच असते. चला त्याच्यावरही छान संस्कार होते, त्यालाही पूजेचा देवाचा थोडासा नाद लागतोय म्हणून मी पण खुश आहे. मी आरती म्हणते आणि शिवाय मस्त आरती फिरवतोय. याच्यानंतर ना थोडासा स्वयंपाक करायचा आहे, संजय जेवायला येणार नाही त्याच्यामुळे म्हटलं देवाला खीर करावी थोडीशी. आणि शिवायनं पण मॅगी वगैरे खाल्ली, त्याला आल्या आल्या भूक लागली होती तर. आणि आम्ही रस्त्यात कुठे काय खाल्लं नाही, मलाही उपवास होता, त्याला शाबू खिचडी नेली होती टिफिनला थोडीशी, मग ती त्यानं तीच खाल्ली होती. फक्त रस घेतला होता, चहा घेतला होता एक दोन ठिकाणी आणि घरी आलो होतो. तर चला मग आता मी बनवते याच्यानंतर स्वयंपाक. आणि कशी वाटली तुम्हाला पूजा, कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. आणि उद्याचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, जुने जरी असले ना तरी पण फार वेगळे आणि मस्त व्हिडिओ आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. तर उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आजच्यासाठी एवढंच, भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा बाय एव्हरीवन. सगळ्यांनी मस्त राहा, खा प्या, एन्जॉय करा. आणि तुमच्या पण मुलांची एक्झाम असेल ना, कसे झालेत पेपर ते पण सांगा. आणि सगळ्या छोट्या बच्चांना बेस्ट ऑफ लक, छान छान अभ्यास करा, मस्त मस्त पेपर सॉल्व करा, कारण त्याच्यानंतर मज्जाच मज्जा आहे. कारण उन्हाळी सुट्टी म्हणल्यानंतर मुलांनाही खूप भारी वाटतं, खूप दिवसाची सुट्टी भेटते आणि एन्जॉय करायला भेटतं.
इथे ना मी थोडीशीच बनवली आहे तांदळाची खीर देवाच्या नैवेद्यापुरती, कारण संजय पण जेवायला येणार नाहीत आणि शिवायला आल्याला भूक लागली होती, त्याला मी मॅगी बनवून दिली. तर मग थोडीशीच खीर आता ही देवबाप्पाला मी ठेवणार आहे प्रसाद.